बाहेर निघून आता दुसरा आता.
पाणी उकडूक ठेवलेलं ना भारतीन.
पाण्यात फोन टाकला तर काय होईल?
टाक असाच.
देवा टाक. उकडता काय बघूया.
उकाडता का बघूया. चल येतो आम्ही चिंगळा घेऊन. अरे बोल काहीतरी.
घेऊन ये.
हा हे बघा चिंगोळ, डेंग्यावाला चिंगोळ या चारीत ना भेटत. वाळातलं पाणी, फुलताट पाणी आहे ना रे.
एवढा खाली गेलो.
मी जाऊ शकतो पुलापर्यंत.
मी जाऊ शकतो सगळ्यांना.
ह्या पाण्यात काय, आपल्याला हावराच्या पाण्यात नाही गेलो तर ह्या पाण्यात काय?
ह्याच्यातनं आम्ही गेलो होतो, पण इथे हळूहळू इकडनं.
फणस साफ करून झालाय, भाजी पण झाली आहे. याचं काय करणार माहिती नाही. आज एकादशी आहे, काहीतरी आहे बाबा, एकादशी का काय काहीतरी आहे, उपास आहे त्याच्यासाठी असेल. चला याच्यामध्ये लाईट घालवतील नाही तर काय करतील? हा कवळा सगळं पाऊस. झाडं आहेत. कोण डोलतात सगळे, नाचतात नाचतात. काय जाऊळ पडला या या फणसाचा पडला जाऊळ. उपासाची भाजी खातात ते लोक, फणसाची उपासाची भाजी.
आता दुसरा आता मला वाटून बिटून ठेवलं.
काय वाटलंस?
लसूण, अद्रक, हे चिंच.
चिंच के हे कोकम.
चिंच कोकम नाही टाकली.
गोडा हळू ना.
चिंच टाकते.
ते रेषा काढू येतात ना बरोबर? हे काय खात नसतं ना?
जरासं असतं पण जाता चिंच लावतो ना आपण, जाता त्यांनी.
फोन का नाही भेटणार हातात?
नाही भेटणार हातात तुमका.
आरामशीर भेटत.
नाही भेटूचो.
तो आता युट्यूब वर बघ भारती.
बघ.
बघ.
आणि परत ठेवणार खरं तर.
हा.
चल टाक.
कच नसेल ना?
टाक सगळी आधी बघ, निवड जरा एका ताटात घेऊन निवड ना.
काय आता? हे सफेद तीळ आणि काय आता मैदा?
हे जे नाही, चण्याचा पीठ हा,
हा.
घे बघ.
ज्वारीचा पीठ हा, चिंच हा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक ह्या पे सगळं मिक्स केलेला आणि त्याच्यात चण्याचा पीठ, आता मीठ टाकलेला आणि आता तिळाचा पीठ, तीळ टाकूचे त्याच्यात.
अजून घेऊ.
माझा मोबाईल घेऊ.
घे घे घे.
हो ना? चल पप्पो दे, चल इकडून पुसून घे, पटापटा लावून दे.
भारती लाव गो पटापट.
सा.
लाव.
ते काही येत नाही म्हणून तर लांब पळता.
तुका मोठा पण हवा, छोटा हवा त्याच्यावर.
मीडियम दे आता.
गंगूच बोलवू आता.
गंगू बरोबर करून देता.
या ना.
मग
गंगू चांगली बनवतात.
अच्छा.
एक नंबर.
काय बनवता गौरू?
आळवडे.
ते एकदम बारीक बनवतात.
आता पाना भरपूर झाली आहेत.
फोन घ्या फोन.
बघ रे, कोण हा बघ आणि.
बघ नाना असत. चालत चालत चाल.
तू वाटत नाही वाटत.
कसला वाटप?
नाही हो.
काय गो?
कांदा, लसूण, खोबरा.
तापा ना.
कशात?
अळवडीत.
हम्म.
ह्यात काय मी पहिल्यांदाच ऐकते आवड कांदा लसूणचा वाटा.
हा हा हा.
आपण भाजी वाटप करतो ना कडधान्य,
हा.
हा,
तसंच काय काय लोक वाटप लावतात.
हे का माहित आहे, गंगूची
मी नाही बाबा,
कोण?
डावे हाताची.
मी कधीच नाही लावले आवड अगुची.
हॅलो.
बाहेर जा, उठा.
कोण?
कधीपासून म्हणू लागलात काका म्हणता म्हणता.
एक झाली गोळी.
हे बघ.
दुसरी.
अरे बैला आता तळताना काढणार.
पाणी उकडूक ठेवलेलं ना भारतीन.
पाण्यात फोन टाकला तर काय होत?
टाक असाच.
देवा टाक.
<laughs>
उकडता काय बघूया.
उकाडता का बघूया.
तू वाटप टाकतोस म्हणतोस नाही, आम्ही पहिल्यांदाच ऐकलोय.
गंगू लावता.
मी हा पहिल्यांदाच ऐकलोय तुमच्या तोंडून हे.
गंगूची ते ना या गंगू जोडी घ्या असता, एका माहिती असतात भारतीय.
छे, मी नाही बाबा कधी ह्या काय का ऐकलंय.
तुमच्या आईस पण लावतो वाटा.
गंगू केवढे एकदम कुरकुरीत लागतं एकदम. लसूण बिसून,
रवा पण टाकतात याच्यात.
लसूण बिसून टाकायची जरा, सरसर नाही एकदम.
धर, दुसरं रोल.
मोबाईलसाठी जुगाड केला, बघूया याच्यात ना दिसतं का व्यवस्थित.
ही बघ अनिल, ही घे.
तू ठेव, उकडत ठेव तू.
सुरी दे.
ती पण त्यातलीच आहे. ती पण त्याच्यात तेवढी.
आता उडवीन चाय होती.
किती वेळ ठेवणार ते का आता उकडत?
20 मिनिटं.
20 मिनिटं. वाळीत उतरूक लागते का आता मोठी पानं काढू?
मोठी पानं.
शी, त्या वाडीतला पण काय.
वाळीत वरच
मोठी पानं.
चांगला वरती
वरच्या साईडला.
इलिया एवढा पाव किलो पीठ लागत, अजून का लोक लागत एका पानात.
नाही, त्याचे पानात ना लाईनीत येत नाहीत ना म्हणून.
वाळीत आहेत अळूची पानं, पण काढणार कोण खाली उतरून? भरपूर आहेत, छत्री एवढी पानं आहेत एक, लहान पण आहेत. हे गावठी, हे नाही पाहिजे आपल्याला.
झाले, उतर.
पिशवीतनं दिसत नाही रे.
आता ते काढ आणि अशी पलटी मार ना ह्याच्यावर दुपारात त्या त्या हा पलटी.
घे हेंका कसला नको तो खोल लागला तर बघ.
हे ना उकडून काढला ना, पण तळूचे मुंबईतच आहे ना, तळूचे मुंबईतच.
तेल लाव, तेल लाव, तेल लाव.
तेल लावलं ना बरोबर.
आता ठेवतील पटापट. ते ठेवायचे, नंतर झाकण मारायचे.
टाइम किती? 4ला 10 मिनिटं.
झाला.
मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी एवढे दिवस थांबलो होतो त्याच्यासाठी चाललो आहे आज आपण चिंगळ पकडायला. धुरकट दिसतो बघतो जर कॅमेरा साफ करतो. चाललोय चिंगळ पकडायला. बरोबर आहेत आपले बंधू. वाईला पाणी कमी झालंय बऱ्यापैकी, त्यामुळे नदीला पण पाणी नसेल. <clears throat> बघूया किती चिंगळं भेटतात आज. हे आमचे घोरपी नंदू बंधू. जाऊया ना? हा चल जाऊया चल. परवा दिवशी अख्खं जंगल शोधलं आणि घराच्या बाजूला एक काठूल भेटला. बघा त्या आईला किती फिरलं रे त्या दिवशी, भेटला घराच्या बाजू. बघूया आणखी भेटतात काय आता. काटलाची वेल आहे.
आलोय नंदूच्या घरी. इंड बिंड घेऊया. इकडनं सावध जायला लागतं पावसात ना, बुळबुटीत झाली आहे सगळी पाखाडी. हे नंदूचं घर, हे आमच्या गुलाचं घर. हा दांडी इंड नंदूजी. बघूया काय भेट. सूर्या काय म्हणता? काय करतस काय?
काय करू?
मामा चिंगळा पकडूक नाही गेलं?
हा?
चिंगळा पकडूक?
याले सोडून
हा,
सोडून दिलं.
चिंगळा पकडूक नाही जायत? सूर्या म्हणता चिंगळा पकडूक नाही जायत, आता वय झाला त्याचा.
तुला म्हणतो.
हा.
सांगतो कोणा?
हे मोबाईलवरती सांगताय, व्हिडिओ कॉला दाखवते तुका, सगळे बघतात. हुल देता बघा, हुल दे, हुल दे परत, हुल दे, हुल दे. हे हुल द्यायची स्टाईल आहे त्याची. दे हुल दे. अरे बघतात मुंबईकर. <laughs> लाजलो. ही छोटी इंड. सामान घेऊन झाला आमचा. आता मेन मेन इंड घेऊची या दांडी इंड. अशी इंड तुम्ही काही बघितला नसाल. मेड बाय नंदू आहे ना?
रुंद केल्यावर दाखवते मला हे.
रुंद केल्यावर दाखवतो. चल येतो आम्ही चिंगळा घेऊन. अरे बोल काहीतरी.
घेऊन ये.
हा, चाललोय गंगूच्या घराकडनं मळ्यात. परवा दिवशी आलो तेव्हा किती पाणी होतं माहिती आहे ना? हे बघ, आता काय नाही, लावणी बिवणी दिसते. परवा दिवशी फुल पाणी होतं मळ्यात. बाबा ही बेडी क्रॉस करूची म्हणजे डोक्यात तापा. एक मिनटं. पांड्याची लेवल होती ना ह्या कॉपीमधनं त्या दिवशी व्हिडिओ शूट केला होता. आता फुल खाली झालंय. समोरचं डोंगरगाव. बघूया चारीतनं भेटतात का चिंगळ. डोऱ्यात तर जाणार नाही, आपण दोघंच आहे. ती मोठी इंड आहे, दोघांना पकडून खेचायला लागणार ती. हय मारतं या तारीत पकडायचं आहे. वरती तिकडे आमची वाळी बघा मळ्यात येते, दिसते का बघूया झूम करून. एकदम वाईट टिपक्यासारखी दिसते. हे डोंगरगाव. बारकी इंडी पहिले बारकी इंडीन मारून बघ, तोपर्यंत येत राज. हतकी संधी पण संपवला.
राबता राबता राबता. हा आमचा खालचा वाळ वरणा विकारे गोटण्यातनं आलेला आणि तिकडे एक मावळंगचा वाळ येतो. इथे पुढे जॉईंट होतात आणि मग ते खाली अर्जुना नदीला जाऊन मिळतात दोन्ही वाळ. हे बघा चिंगोळ, डेंग्यावाला चिंगोळ या चारीतनं भेटतं. चिखल नाही एवढा, आपण पण त्याच्याबरोबर पुढे जाऊया, तिकडे पुढे पुढे जात राहूया. काय आपला थोडासा पायाचा प्रॉब्लेम झाला गेल्या वर्षी ॲक्सिडेंटमुळे. आता हे सगळं मला पण करता येतं, पण आणखी काही एखाद वर्ष नाही करू शकत. चला, दुसरे पकडतात ते तुम्हाला दाखवतो. आलो आहे आपल्या घराच्या खालच्या वरती घर आहेत आपली, घराच्या खालच्या मळीमध्ये. पण एवढा जोरात पाऊस आला ना, माझी छत्रीच तुटली आहे, त्यामुळे पूर्ण शूटिंग करू शकत नाही. बघूया जेवढं जमतं तेवढं दाखवू <coughs> मोबाईल मेन सांभाळला पाहिजे. झाला तर दांडी इंडणी चाललं आहे. <coughs> चिंगळा प्रयत्न पकडण्याचा प्रयत्न. लांबलं तर घुसते मागे, दोन्ही साईडनी खेचायची दोघांनी. तिसरा पार्टनर आला त्याच्यामुळे ते करायला भेटतंय.
त्या गावात.
हा, वाळातलं पाणी, फुल ताट पाणी आहे ना रे.
आई एवढा खाली गेलो. बेकार.
ना मी जाऊ शकतो पुलापर्यंत.
मी जाऊ शकतो सगळ्यांना.
ह्या पाण्यात काय, आपल्याला हावराच्या पाण्यात नाही गेलो तर ह्या पाण्यात काय?
अरे ह्याच्यातनं आम्ही गेलो होतो, पण इथे हळूहळू येत इकडनं.
कट कर.
मित्रांनो, आज गेलो व्हाळावरती, आंघोळ विंघोळ केली, पण माझं आणि त्या नंदूचं आयुष्यच पूर्ण त्या गावात गेलेलं आहे. तर तिथे कुठे पाणी किती आहे, काय आहे, किती ताट आहे, पाणी कसं वाढतं, काय होतं, त्या आम्हाला दोघांना चांगला अंदाज आहे, कारण दरवर्षी आमची हीच कामं असतात. तर कृपा करून कोणी अशी पाण्यावर मस्ती करायला जाऊ नका, जेणेकरून ती अंगाशी येईल. <clears throat> आमचं काय दरवर्षीचंच आहे. विसर्जन करताना आम्ही विसर्जनाच्या पॉईंटपासून पुलापर्यंत पोहत पण जातो, त्यामुळे आम्हाला त्याचं काय वाटत नाही. पण तुम्ही अशी मस्ती करू नका. चला तर.